नमस्कार बालमित्रांनो, आपण मी सावित्रीबाई फुले बोलते या विषयावर आधारित निबंध लेखन व भाषणासाठी उपयुक्त असा व्हिडिओ बघूया. मुलींच्या शिक्षणाचा ध्यास घेतला ज्योतिबांनी. मुलींच्या शिक्षणाचा ध्यास घेतला ज्योतिबांनी, त्यांची इच्छा पूर्ण करण्या साथ दिली सावित्रीनी. अशीच घ्या उंच भरारी आणि साधा तुमची प्रगती. अशीच घ्या उंच भरारी आणि साधा तुमची प्रगती. तुम्ही सावित्रीच्या लेकी, तुम्ही सावित्रीच्या लेकी. सर्वांना माझा नमस्कार. ओळखले का मला? मी सावित्रीबाई फुले, खंडोजी नेवसे पाटलांची लेक आणि ज्योतिबांची पत्नी. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. मला लहानपणी सगळे साऊ म्हणायचे. वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी माझा विवाह झाला. त्यांना मी शेठजी म्हणायचे. आमचे शेठजी शिकलेले आणि सुधारणावादी होते. पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा काढली, पण तिथे मुलींना शिकविण्यासाठी कोणीही तयार होत नव्हते. तेव्हा ज्योतिबांनी मला या ठिकाणी शिकविण्यासाठी पाठवण्याचे ठरवले. मला वाचताही येत नव्हते आणि लिहिताही, पण ज्योतिबांनी खूप कष्ट घेऊन मला शिकविले. अन मलाही शिकण्याची हौस होतीच. मला शिकावे असे वाटले आणि मनावर घेऊन मी लवकरच शिकले. पुण्यातील शाळेत शिकविण्यासाठी मी तयार झाले, पण समाजातील काही कर्मठ लोक मात्र यास विरोध करू लागले. मुलींनी शाळा शिकू नये म्हणून काही लोक मुलींना शाळेत तर पाठवतच नव्हतेच. शिवाय मी शाळेला जात असताना लोक मला त्रास देऊ लागले. माझ्या अंगावर शेण टाकू लागले, मला दगडगोट्याने मारू लागले. तरीही मी मागे सरली नाही की डगमगले नाही. मी मुलींना शिकविण्यासाठी रोज शाळेत जाऊ लागले, ज्यातून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. मी आणि माझे पती ज्योतिबा यांनी मिळून लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झालेले पाहायला मिळत आहे. याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आज प्रत्येक क्षेत्रात महिलाच आघाडीवर आहे, पण काही वर्षांपूर्वी असे चित्र नव्हते. स्त्रियांचे कार्यक्षेत्र हे चूल आणि मूल इतकेच मर्यादित होते.
घरातील उंबरठ्याबाहेर पडायची सुद्धा तिला मुभा नव्हती. ती घरातील केवळ एक शोभिवंत वस्तू समजली जायची. पण शिक्षणाने मानवी जीवनाचा विकास होतो हे महात्मा फुले यांनी जाणले होते. म्हणून त्यांनी सर्व प्रकारचे प्रयत्न करून महिलांच्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट घेतले. त्यामुळे महिलांची आज प्रगती दिसून येत आहे. माझ्या जीवनात जसे दुःख आणि कष्ट आले तसे इतर सर्व महिलांच्या जीवनातही येत असतात. म्हणून महिलांनी मागे न फिरता, न डगमगता जीवनात आलेल्या संकटाला यशस्वीपणे तोंड द्यावे. तेवढी ईश्वरदत्त देणगी, सहनशक्ती तिला प्राप्त असते. माझ्या जीवनात ज्योतिबा आले नसते तर मी तुमच्यासारखीच सर्वसामान्य स्त्री राहिली असती. क्रांतीज्योती कधीच झाली नसती. म्हणून मला आज एकच गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या मुलींना शिक्षणापासून दूर करू नका. तिला खूप शिकवा. तिचे शिक्षण हे तिच्या एकटीपुरते मर्यादित नसते, तर ती आपल्या घरातील सर्वांना शिक्षित करू शकते. असे म्हटले जाते की एक स्त्री सुशिक्षित झाली की पूर्ण कुटुंब शिक्षित होते. त्या काळी केवळ स्त्री शिक्षण हीच समस्या नसून सतीची चाल, केशवपन, बालविवाह अशा अनेक अनिष्ट समस्यांना सामोरे जावे लागले. त्यावर उपाय म्हणून ज्योतिबांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली, जे त्यांच्या पश्चात मी सांभाळले. विचार करा, आज आपण जरी म्हणतो स्त्री पुरुष समानता आहे, तरी ती खरंच आहे का? हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या, स्त्रियांवर होणारे लैंगिक अत्याचार या समस्या कितीही उपाययोजना, कायदे केले तरी दूर होत नाहीत. यासाठी तुम्ही आता स्वतः खंबीरपणे उभे राहायला हवे. मी ज्योतिबांच्या साथीने तुमच्या शिक्षणासाठी जो लढा दिला त्याचे सार्थक तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही स्त्रिया निर्भीडपणे जगाल. स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग केवळ कुटुंबासाठीच नव्हे तर समाजाच्या हितासाठी आणि प्रगतीसाठी कराल. तुमच्यापुढे राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, अहिल्यादेवी होळकर, तसेच आजच्या कल्पना चावला, मदर तेरेसा, सिंधुताई सपकाळ अशा महान स्त्रियांचा वारसा आहे. तेव्हा तुम्ही तुमच्यातली सावित्री जागी करा आणि शेवटी एकच म्हणेन, ज्योतिबांच्या साथीने मी घेतला स्त्री शिक्षणाचा वसा. व्हा साक्षर बना निर्भर तुम्ही, व्हा साक्षर बना निर्भर तुम्ही, स्वतंत्र अस्तित्व तुमचे जपा. जीवनात यशस्वी व्हा आणि उमटू द्या जगी तुमच्या कर्तृत्वाचा ठसा, उमटू द्या जगी तुमच्या कर्तृत्वाचा ठसा. असेच नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.